नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक आणि घरगुती उडीद डाळीचं घुटं. ही रेसिपी साधी, पौष्टिक आणि पोटाला अगदी हलकी आहे. सर्वात आधी तर इथे एक वाटी मी उडीद डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्यातली घाण ना सगळी निघून जाईल. इकडे प्रेशर कुकरला आपण ती डाळ लावून द्यायची, त्याच्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या. इकडे बघा, मी त्या घुट्यासाठी लागणारं सामान घेतलेलं आहे. मिरच्या, कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं. हे सगळं वाटण आहे ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान मऊसूत बारीक वाटून घ्यायचं. इकडे बघा, डाळ छान शिजलेली मऊसूत, त्याला आपण येणार रवीच्या साह्याने छान स्मॅश करून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून ते एक जीव होईल. इकडे बघा, कढई तापायला ठेवली आणि त्याच्यामध्ये जे आपण वाटण वाटलेले ते वाटण आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. टाकल्यानंतर ना त्या ते वाटणाला आपल्याला छान तेल सुटून द्यायचं. छान तेल सुटलं की त्याचा टेक्स्चरही घुट्याचा छान कल टेक्स्चर येतो त्याला. इकडे बघू शकता तुम्ही किती छान तेल सुटलेलं आहे याला. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची जेणेकरून त्याचा कलर आहे ना अगदी मस्त होईल. आता इकडे तुम्ही बघू शकता तेल कलर किती मस्त झालेला आहे. त्याच्यामध्ये जी आपण डाळ वाटली आहे, स्मॅश केलेली ती डाळ त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि एक जीव करायची. हे घुटं आहे ना तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. ह्या भाजी ही घुटं केलं की आपल्याला दुसऱ्या भाजीची गरज पडत नाही. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून येणार त्याच्याकडे त्याच्यावरनं आपण एक उकळी काढून घ्यायची. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक, शेअर्स अँड सबस्क्राईब करा. इकडे बघा, घुट्याला किती छान उकळी सुटलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडे किती छान उकळी सुटलेली आहे आणि गरम गरम सर्व करू शकता. Thank you.